येणाऱ्या पंचवीस तारखेला ज्या वेळेला नवी मुंबईचा लोकनेते दिवा पाटील आंतरराष्ट्रीय नवी मुंबई विमानतळ हा खुला होणार आहे तो खुला होण्याच्या आधी राज्य सरकारनं त्या विमानतळाला घोषित केलेलं लोकनेते दिवा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नामकरण किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भाषेतील नामविस्तार हे व्हावं या दृष्टिकोनातून आताच आम्ही सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना भेटलो सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना आम्ही मागणी केली की विमानतळाचं पहिलं उड्डाण त्या विमानतळावर होण्याच्या आधी या विमानतळाचं हे नामकरण झालं पाहिजे प्रकल्पग्रस्तांमध्ये अस्वस्थता आहे भूमिपुत्रांची मागणी आहे आणि ठीक ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या आंदोलनांची घोषणा होते आहे अशा वेळेला या विमानतळाला लोकनेते दिवा पाटील साहेबांचं नाव पहिलं उड्डाण व्हायच्या आधी लागलं पाहिजे की सगळ्या प्रकल्पग्रस्तांची भूमिपुत्रांची तळमळ आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांना या ठिकाणी भेटलो या ठिकाणी लोकनेते दीपा पाटील साहेब यांचे चिरंजीव अतुल पाटीलजी उपस्थित आहेत या ठिकाणी माजी खासदार संजीव नाईकजी उपस्थित आहेत आमदार कथोरे साहेब आमदार महेश बालदेजी या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही सदस्य मंडळी या सगळ्या आंदोलनामध्ये ज्यांनी भाग घेतलाय सारी मंडळी उपस्थित आहोत या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं जी पहला पहला आधी आंदोलनं झाली त्याच्या वेगवेगळ्या केसेस आम्हाला सर्वांवरती आहेत आणि त्यामुळे सगळ्यात जास्त याची तळमळ आणि अस्वस्थता ही आमच्यामध्ये आहे तशीच ती प्रकल्प भूमिपत्रांमध्ये आहे मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती केली की विमानतळाचं पहिलं उद्घाटन पहिलं उड्डाण व्हायच्या आधी झालं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की नेमकं त्याच्या आधी होईल का सांगता येत नाही पण पंतप्रधानांनी आश्वस्त केलंय त्यामुळे दिवापाटी साहेबांचं नाव या विमानतळाला लागणारच हे त्यांनी सांगितलंय या संदर्भात आम्ही त्यांना विनंती केली की त्यांनी या संदर्भामध्ये प्रेस स्टेटमेंट द्यावं पण या संदर्भामध्ये मी यथायोग्य प्रेस स्टेटमेंट देईन असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळे लवकरच माननीय मुख्यमंत्री मोदय या संदर्भामधलं स्टेटमेंट देतील आणि या संदर्भामध्ये प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र यांच्यामध्ये जी संदिग्धता ती मिटेल अशी आम्हाला अपेक्षा आहे नामकरण होईल त्यावेळेला हा विजय आम्ही साजरा करू खर तर प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र ज्यांनी आंदोलनात भाग घेतला त्यांना या संदर्भामध्ये जाब विचारण्याचा अधिकार आहे पण ज्यांनी दिबापाटी साहेबांचं नावही घेतलं नव्हतं कावीळ होती त्यावेळेला साहेबांच्या नावाची आणि उलट सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं जावं याच्या पुढे ते शब्दही काढत नव्हते त्यांना तर आम्हाला कुठलाही प्रश्न विचारण्याचा अधिकारच नाही मला माहिती नाही त्यांना आंदोलन करायचं आहे ते कुठल्या नेमक्या कारणासाठी करायचं आहे पण ज्यावेळेला मुख्यमंत्री आम्हाला आश्वस्त करतात पंतप्रधानांचा शब्द आहे असं सांगतात आमच्यासाठी तो अंतिम आहे निश्चितपणानं कारण असं आहे की या पूर्वीची जी आंदोलन झाली त्या आंदोलनांमध्ये ते कुठेही दिसले नाही राजकारणात तर फार आधी पासून आहेत त्यामुळे या संदर्भामध्ये तुम्ही भेटणार आहात नाही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही हे सगळे प्रयत्न करतोय त्यांच्या नेतृत्वाखाली या संदर्भात जे करायचे ते सगळे प्रयत्न करू धन्यवाद थँक्यू धन्यवाद